ती असो, आज या उपास प्रार्थनेच्या सहाव्या दिवशी तुम्हा सर्वांचं स्वागत. या ठिकाणी एक वचन वाचतो, लूक वर्तमानाचा चौथा अध्याय आणि काही वचन आहेत या ठिकाणी. मग तो सभास्थानात उठून शिमोनाच्या घरी गेला. शिमोनाची सासू कडक तापाने पडली होती. तिच्यासाठी त्याने विनंती केली, तेव्हा त्याने तिच्यावर ओणून तापाला दटावले. तेव्हा तिचा ताप निघाला व लगेच ती उठून त्याची सेवा करू लागली. मग सूर्यास्ताच्या वेळी ज्या सर्वांची माणसे नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेली होती त्यांनी त्यांना त्याच्याकडे आणले आणि त्यांनी त्यांच्यातील प्रत्येकावर हात ठेवून त्यास बरे केले. तू देवाचा पुत्र आहेस असे ओरडत भूते देखील पुष्कळ माणसातून निघाली, परंतु त्याने त्यास धमकावले व बोलू दिले नाही, कारण तो ख्रिस्त आहे हे त्यास ठाऊक होते. या ठिकाणी येशू ज्यावेळेस शिमोनाच्या घरी आला त्यावेळेस शिमोनाची सासू जी आहे ती कडक तापाने आजारी होती आणि येशू ख्रिस्ताने त्या तापाला दटावले आणि लगेच असं म्हटलेले की ताप त्या ठिकाणाहून निघून गेला. मग सूर्यास्ताच्या वेळी बरेचसे लोक जे वेगवेगळ्या आजाराने पिडलेले ते त्याच्याकडे आले आणि त्या सर्वांना त्याने हात ठेवून बरे केले. आणि इथं म्हटलेले की दुष्ट आत्मे देखील लोकांमधून निघाले आणि त्या ठिकाणी आनंदी आनंद झाला. पवित्र शास्त्र आम्हाला या ठिकाणी सांगतं की येशू ज्यावेळेस या जगात आला त्यावेळेस पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्याच्या ठाई होतं. आणि म्हणून जर आम्ही बघितलं लूक पाच आणि वचन वचन सतरा मध्ये असं म्हटलेलं आहे, सतरा मध्ये की एके दिवशी असे झाले की तो शिक्षण देत असता गालिलातील प्रत्येक गावावर आणि यहुदिया व यरुशलेम येथून आलेले परुषी शास्त्राध्यापक तेथे बसले होते आणि रोग बरे करण्यास प्रभूचे सामर्थ्य त्याच्या ठाई होते. रोग बरे करण्यास प्रभूचे सामर्थ्य येशूच्या ठाई होते. म्हणजे येशू ज्यावेळेस या जगात आला त्यावेळेस पूर्णतः तो सामर्थ्याने भरून या जगामध्ये आला. आणि जर आम्ही प्रेषित दहा अडोतीस बघितलं तर दहा अडोतीस मध्ये देखील म्हटलेलं आहे की नासुर येशूला देवाने पवित्र आत्म्याचा व सामर्थ्याचा अभिषेक केला अभिषेक अभिषेक केला. तो सत्कर्मे करीत व सैतानाच्या सत्तेखाली असलेल्या सर्वांना बरे करीत फिरला, कारण देव त्याच्या बरोबर होता. प्रभू येशूला पवित्र आत्म्याचा व सामर्थ्याचा देवाने अभिषेक केला आणि त्याने सैतानाच्या सत्तेखाली असलेल्या सर्व बरे करीत फिरला आणि देव त्याच्या बरोबर होता. आज जो प्रभू येशू ख्रिस्त ज्याच्या बरोबर पवित्र आत्म्याचं सामर्थ्य होतं तोच प्रभू येशू ख्रिस्त ते अभिवचन आम्हाला देतो. म्हणून जो कोणी त्रासात आहे, आजारात आहे, संकटामध्ये आहे, त्याने प्रभू येशूचा ज्यावेळेस धावा करतो किंवा ज्यावेळेस प्रभूकडे प्रार्थना करतो त्यावेळेस विश्वासाने तो बरा होतो. कारण की प्रभूचं सामर्थ्य जे त्या काळात कार्य करत होतं ते आजच्या काळात हे कार्य करतं. आजही ते आम्हाला आजारातून बरं करतं. म्हणून आज जर तुम्ही आजारी आहात, त्रासात आहात, असा आजार आहे की ज्याच्यातून तुम्ही बरे होऊ शकत नाही, अशी सिच्युएशन परिस्थिती आहे की त्या परिस्थितीतून तुम्ही निघू शकत नाही, फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, बऱ्याचशा गोष्टी असतील आणि त्या तुम्ही म्हणत असाल की आता मला काही शक्य वाटत नाही याच्यातून निघेल, पण आज मला तुम्हाला सांगायचं की देवाचं सामर्थ्य या ठिकाणी उपस्थित आहे आणि जशी प्रार्थना होईल त्या प्रार्थनेमध्ये तुम्ही निश्चित तुमच्या जीवनात ब्रेक थ्रू पाहताल आणि तुम्ही कबूल करताल की प्रभू येशूचं सामर्थ्य हे सत्य सामर्थ्य आहे. म्हणून एक छोटी प्रार्थना मला तुमच्यासाठी करायची आहे. जर तुम्ही अडचणीत आहात, आजारात आहात, त्रासात आहात, तर निश्चित ही प्रार्थना आज तुमच्यासाठी उपयोगी ठरेल आणि महान ब्रेक थ्रू, मोठं कार्य तुमच्या जीवनामध्ये होईल. म्हणून प्रभू मी प्रार्थना करतो जे मला ऐकत आहेत, जसं आत्ता वचन वाचलं परमेश्वरा आणि त्यामध्ये म्हटलेले की येशू तुझ्या ठाई रोग बरे करण्यासाठी प्रभूचं सामर्थ्य होतं, ते सामर्थ्य आज देखील कार्य करतं. पवित्र आत्म्याचा अभिषेक तुला होता आणि त्या सामर्थ्याने तू सत्कर्मे करीत आणि सैतानाच्या सत्तेखाली असलेल्या सर्वांना बरे करीत फिरला. आज जे लोक आज पूर्णपणे आजारी आहेत, त्रासात आहेत, फायनान्शियल ब्रेक थ्रू नाही, प्रभू येशू जे पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेलेले, आज मी प्रार्थना करतो या डोंगरावरून परमेश्वरा येशूच्या नावामध्ये तुझं महान सामर्थ्य त्यांना स्पर्श करून जाऊ. प्रत्येक आजार त्यांच्या शरीराला सोडून जाऊ, धमकावतो येशूच्या नावात. प्रत्येक फायनान्शियल सिच्युएशन बदलल्या जाओ आणि आजपासून एक मोठा ब्रेक थ्रू त्यांच्या घरात हो, एक शांती त्यांच्या घरात हो. जे मला ऐकत आहे त्या प्रत्येकासाठी विपुल कृपा, शांती आणि पवित्र आत्म्याचं सामर्थ्य कबूल करतो. जे सामर्थ्य तुझ्यावरती होतं ते सामर्थ्य आज जो कोणी तुझ्याकडे मागतो त्याच्यासाठी आहे आणि ते सामर्थ्य आज मी कबूल करतो आणि येशूच्या नावामध्ये मोठी साक्ष जे मला ऐकत आहे त्यांच्या जीवनामध्ये कबूल करतो. आजारातून पूर्णपणे अंथरून त्यांचं बदलतो. जे परमेश्वरा बेडवरती पडून आहेत त्यांचं अंथरून बदलतो. जे त्रास त्रासलेले आहेत, शरीरामध्ये त्यांच्या त्रास आहे, परमेश्वरा वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त आहेत, आज या क्षणी पवित्र आत्म्याचा स्पर्श त्यांच्या शरीराला हो आणि प्रभू अंथरून बदलो, फायनान्शियल सिच्युएशन बदलो, परिस्थिती बदलो आणि तुझी कृपा त्यांच्या घरात, तुझी शांती, तुझे आशीर्वाद आणि तुझं उत्तम आरोग्य ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. Thank you. प्रार्थनेत राहा, प्रार्थना करत राहा. सहावा दिवस आहे, पुढे पण परमेश्वराने सहकार्य करावं यासाठी प्रार्थना करा.